रामकृष्ण हरी मंडळी, मी वैष्णवी हजारे, AAVAJ JANATECHA या न्यूजमध्ये आपले स्वागत. आज आपण आलो आहेत श्रीरामपूर येथे. श्रीरामपूरमध्ये श्री क्षेत्र सरला बेट ते श्री क्षेत्र पंढरपूर येथे दिंडी हा सोहळा सुरू झाला आहे. या वारीमध्ये अ, अडीच ते तीन हजार वारकऱ्यांचा सहभाग आहे आणि ही वारी महंत रामगिरीजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. चला तर पाहूयात.
करकटावरी ठेवोनी ठाकले विटेवर काय. साजिरे स्वरूप सुंदर तान भूक हरपून जाय. सागरे ग सारे नि सा धनि प ध नि सा रे ग सा ग रे ग सा रे नि सा धनि प ध नि सा रे ग सा. तू बाप तूच बंधू तू सखा रे तूच त्राता रे भूतली.
गंगागिरी महाराज दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान. गंगागिरी महाराज दिंडीने सरलाबेट येथून पंढरपूरकडे पायी प्रवासाला प्रारंभ केला असून अडीच ते तीन हजार वारकरी सहभागी झाले आहेत. एक पेड माँ के नाम या मोहिमेअंतर्गत मार्गावर वृक्षारोपण सुरू करण्यात आलं आहे. श्री क्षेत्र सरलाबेट ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळ्यास शुक्रवारी सरलाबेट येथे महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते सद्गुरू गंगागिरीजी महाराज ब्रह्मलीन नारायणगिरीजी यांचे पाद्यपूजन करून मंदिर प्रदक्षिणा करत प्रारंभ करण्यात आला. महाराष्ट्रातील गंगागिरी महाराज फडावरील शिस्तप्रिय म्हणून ओळख असणाऱ्या दिंडीत अडीच ते तीन हजार वारकरी सहभागी झाले आहेत. यावेळी संकल्प ते सिद्धी तक एक पेड माँ के नाम या वृक्षारोपण संवर्धन कार्यक्रमांतर्गत श्री क्षेत्र सरलाबेट ते लाडगाव या सात किलोमीटर रस्त्याच्या दोन्ही बाजूने झाडे लावण्यास सुरुवात झाली.
ना उरली भवभय चिंता रजतमही सुटले आता. भेदभाव का तरला रे तन मनात झरली गाथा. तू कळस तूच रे पाया मजई तुके उमजून जाता. राऊळात या देहाच्या मी तुलाच मिरवीन आता.